नमस्कार मैत्रिणींनो, आपण स्त्रिया या फिजिकली स्वतःला Strong, मजबूत असं समजतो. आपण सर्व कामही व्यवस्थित करतो, पण खरंच आपण मेंटली आणि इमोशनली Strong आहोत का? कधी स्वतःला विचारलं आहे का? जर नसेल तर ते असण्याचीही फार गरज आहे. जसं जसा काळ हा बदलतोय तसं तसं आपल्याला mentally strong राहण्याची, इमोशनली देखील Strong राहण्याची फार गरज असते. कारण आपण जर physically strong असू आणि आपण जर इमोशनली वीक असू ना, तर मग हा बॅलन्स कुठेतरी संतुलित करणं त्यामुळे खूप कठीण होऊन जातं. आज आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत की ज्या गोष्टींमुळे आपल्याला इमोशनली Strong तर राहता येणार आहेच, पण त्यासोबत आपल्याला फिजिकलीही Strong राहायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशा काही सवयी पाहणार आहोत ज्यामुळे आपलं आयुष्य हे सुटसुटीत होणार आहे. सर्वात पहिली सवय म्हणजे स्वतःची ओळख ही इतरांच्या मतांवर ठरू नका. आज अनेक स्त्रियांचं आयुष्य हे लोक काय म्हणतील या प्रश्नांवरच अडकून पडलं आहे, तिथेच फिरतं. आपण काय घालायचं, कसं बोलायचं, काय वागायचं, कसं राहायचं, लोक काय म्हणतील, सतत काय निर्णय घ्यायचे हे सर्व ठरवताना आपण आधी स्वतःला विचारतच नाही. सतत आपण लोकांना विचारतो, समाजाला विचारतो, नातेवाईकांना विचारतो आणि कुठेतरी हळूहळू हे इतकं अंगवळणी पडतं की आपली खरी ओळख ही कुठेतरी हरवलीच आहे हेच आपल्याला कळत नाही आणि आपण मात्र ती सहज स्वीकारतो. मानसिकदृष्ट्या मजबूत असलेल्या स्त्रिया पहा, स्वतःची ओळख ही लोकांच्या मतांवरती ठरवत नाहीत. त्या तिला माहीत असतं की स्वतःचं असं अस्तित्व आहे. प्रत्येक माणूस हा वेगळा आहे ना, प्रत्येकाची विचारसरणी ही वेगळी आहे आणि त्यामुळे सगळ्यांना समाधानी खुश ठेवणं हे अशक्यच आहे हे ती जाणते. आज जर तुम्ही चांगले असाल तरी देखील कोणीतरी तुमच्यातली उणीव ही काढणारच आहे, तुमच्यामध्ये दोष हे काढणारच आहे. उद्या जरी तुम्ही परफेक्ट असाल तरी देखील तुमच्यावर टीका होणं काही थांबणार नाही. त्यामुळे मजबूत स्त्रियांना हे माहीत असतं, ती स्वतःचंच ऐकते, इतरांचं ती मनावर घेत नाही. ती प्रत्येकाच्या मताला स्वतःच्या भावनांशी कधीही जोडत नाही, ती स्वतःशी जोडत असते. स्वतःला स्वतःला एकच प्रश्न विचारते की हे मत मला खरंच पुढे घेऊन जाणार आहे का? इतरांच्या मताने चालणं म्हणजे मला ते कमीपणा देणार आहे का? जर उत्तर दुसरं असेल तर ती ते मत सोडून देते. ती खूप वेळा लोकांच्या टीकांकडे दुर्लक्ष करते, कारण त्यांना तुमचं धाडस, हे शांतता, तुमची स्वातंत्र्याची भावना ही नेहमीच खटकत असते हे तिला जाणते. खरं तर मन हलकं होतं अशा गोष्टींनी, मानसिक ताकद मिळते स्वतःला. इतरांशी तुलना न करता स्वतःची वाट स्वतः चालणं, स्वतःची ओळख स्वतः निर्माण करणं हा खरंच खूप स्वाभिमानीपणाचा भाग आहे. मी काय मानते, मला काय महत्त्वाचं वाटतं, माझ्या मूल्यांशी मी प्रामाणिक आहे का? जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता ना, तेव्हा लोक काय म्हणतात याचा फारसा फरक आपल्या जीवनावर पडत नाही. तुम्हाला माहीत आहे का की मी कोण आहे? प्रत्येकाला आपली भावना माहीत असते. दुसरी सवय म्हणजे छोटे छोटे गोष्टी मनाला लावून घेणं सर्वात आधी बंद करा. सर्वात प्रथम कॅज्युअल कमेंट किंवा कोणी मारलेला टोमणा असो किंवा कोणी काहीतरी आपल्याला कमीपणा लेखत असेल, तो दिवस ते मन अस्वस्थ करून जातं. रात्री झोप येत नाही, पुन्हा पुन्हा तेच विचार, तेच आठवून आपण त्रास करून घेतो. बहुतेक वेळा स्त्रियांच्या बाबतीत या गोष्टी जास्त घडतात आणि स्त्रिया कारण संवेदनशील असतात ना, आणि त्यांच्या भावना या खोलवर अनुभवतात, त्यामुळे त्यांना त्रासही होतो. पण तुम्हाला माहिती आहे का की मानसिकदृष्ट्या मजबूत असलेली स्त्री ही प्रत्येक गोष्ट मनावर घेतच नाही. ती जाणते की प्रत्येकाचं बोलणं हे खरं नसतं. असं नाही की अनेकदा लोकं त्यांच्या स्वतःचं जे फ्रस्ट्रेशन असतं ना, त्यांचा राग असतो, तो तो असुरक्षितता असते, ती ते तुमच्यावर काढतात. कधी कधी ते बोलत असते की त्यांना तुमच्याशी थेट कधीच संबंध नसतो, पण मजबूत स्त्रीला हे माहीत असतं. स्वतःला एक महत्त्वाचा प्रश्न विचारा ना की ही गोष्ट एका आठवड्यानंतर किंवा एका महिन्यानंतर, एखाद्या वर्षानंतर याचा आपल्या जीवनावर फारसा परिणाम होणार आहे का? जर उत्तर नाही असेल तर ती गोष्ट तिथेच सोडून द्या. ती स्त्री ही गोष्ट जाणते. मजबूत स्त्री स्वतःला थकवत नाही, ती तिथेच थांबते. कारण प्रत्येक गोष्ट ही मनात साठवणं म्हणजे असं असतं की कचरकोंडी करण्यासारखं, स्वतःला अनावश्यक ओझं टाकण्यासारखं आहे. मानसिक ताकद म्हणजे भावना नसणं ना, काही भावना या नाही, तिला काही इमोशन्स नाही असं नाही ना. भावनांचा योग्य आदर करणं, भावनांना योग्य जागा देणं. रडायचं असेल तर रडा, बिनधास्त रडा. वाईट वाटत असेल तर वाटू द्या, पण ते स्वीकारा, पण त्या गोष्टीत अडकून राहू नका. सोडून द्यायला शिका. स्वतःला आठवण करून द्या की तुम्ही त्या एका क्षणापेक्षा खूप महत्त्वाचे आहात, खूप मोठे आहात. तुमचं मन हे घरासारखं आहे आणि कोणालाही त्या घरामध्ये जागा द्यायची हे आपली गरज नाही. प्रत्येकालाच तिथे जागा देणं गरजेचं नसतं. त्यांना जाऊ द्या ना, ज्यांना जायचं त्यांना जाऊ द्या. हे शिकणं, हा गुण शिकणं खूप महत्त्वाचं आहे. आपण इमोशनली Strong बनतोय. तिसरी सवय म्हणजे कठीण परिस्थितीत शांत राहायला शिका. शांत राहणे म्हणजे कमजोरी नाही, कोणत्याही स्त्रीचा दुर्बलपणा नाही तो. उलट शांत राहणे म्हणजे ही खूप मोठी मानसिक ताकद असते. कठीण परिस्थितीत बहुतेक लोक घाबरतात, ओरडतात, चुकीचे निर्णय घेतात, दुसऱ्यांवरती ब्लेम करतात, आरोप करतात. मानसिकदृष्ट्या मजबूत स्त्री काय करते? स्वतःला वेळ देते. अशा वेळी स्वतःला सावरते. तिला माहीत असतं की रागाच्या भरात बोलले जाणारे शब्द हे परत घेता येणार नाही. ही वेळ कदाचित चुकीची असेल. घरात घाईत घेतलेले निर्णय हे आयुष्यभर त्रास देऊ शकतात. म्हणून ती स्त्री प्रतिक्रिया देण्याच्या ऐवजी प्रतिसाद देते. जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जात असते ना, असल्यासारखं तिला वाटतं, तेव्हा ती मजबूत स्त्री थांबते, खोल श्वास घेते, स्वतःला शांत करते आणि मग विचार करते की माझ्या निर्णयात काय चुकीचं आहे, काय नाही, याचा ती विचार करते. प्रत्येक लढाई लढता किंवा जिंकताही येत नाही, कारण तिला माहीत असतं की प्रत्येक वाद हा जिंकणं किंवा जिंकता येणं सोपं नसतं, ते गरजेचंही नसतं. कधी कधी शांत राहणं हे सर्वात मोठं उत्तर असतं. शांत राहण्याची सवय ही सरावाने होते, प्रयत्नांनीच होते ना. रोजच्या छोट्या छोट्या प्रसंगातून सुरुवात करा. लगेच प्रतिक्रिया देण्याची काहीच गरज नसते. त्याऐवजी थोडा वेळ घ्या, पॉज घ्या, थोडं थांबा. त्यांना फरक पडतो का? तुमचं मन शांत झालं की निर्णय घ्या.
तो सुद्धा स्पष्ट घ्या आणि लक्षात ठेवा, शांत स्त्रीला कोणीही सहज हलवू शकत नाही, तिला हरू शकत नाही. तिची शांतता हीच तिची ढाल असते, तिची ताकद असते. पुढची आणि चौथी सवय म्हणजे प्लीजिंग थांबवा. सगळ्यांना खुश करण्यासाठी, सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला मात्र हरवून बसू नका. स्वतःला तुम्ही विसरलात, नको वाटत असेल तरीसुद्धा हो म्हणायचं, आपण नाही केलं तर त्यांना वाईट वाटेल हा विचार करत बसायचं. ही सवय हळूहळू तुमचं मानसिक स्वास्थ्य संपवून टाकते. मानसिकदृष्ट्या मजबूत स्त्री जाणते की तिच्या काही मर्यादा आहेत, तिच्या काही तिने स्वतःला ठरवलेल्या बाउंड्रीज आहेत, सेट केलेल्या मर्यादा आहेत आणि त्या मान्य करणं हे चुकीचं नाही. ती एक स्वाभिमानी स्त्री आहे. सगळ्यांसाठी उपलब्ध राहू शकत नाही ना, कारण तिला स्वतःसाठी सुद्धा वेळ हवा असतो. नाही म्हणणं म्हणजे स्वार्थीपणा नाही बरं का, तो आत्मसन्मान जपणं आहे, स्वतःचा आदर करणं आहे. जे लोक फक्त तुमच्या होकारासाठीच तुमच्याशी चांगले वागतात, तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात, ते तुमच्या नकाराला कधीच समजून घेऊ शकत नाही, ते तुमचा नकार स्वीकारू शकत नाही. पीपल प्लीजिंग थांबवल्यावर काही लोक नाराज होतील, काही नाती देखील तुटतील, दुरावतील, पण त्याबद्दल तुम्ही तुमच्या मनाला, मानसिक शांतीला हलू देऊ नका. आणि जे लोक तुमच्याशी खरंच मनापासून जोडलेले असतील ना, ते तुमच्या बाउंड्रीजचा नक्कीच रिस्पेक्ट करतील, आदर करतील. स्वतःला इतकं आठवण करून द्यायचं आहे की मी सगळ्यांसाठीच उपलब्ध नाही, मी सगळ्यांसाठी जबाबदारही नाही, माझ्या भावना महत्त्वाच्या आहेत, माझा थकवा हा खरा आहे. पुढची आणि पाचवी सवय म्हणजे स्वतःमधली खरी ताकद जागी करा, ती ओळखा. प्रत्येक स्त्रीमध्ये अशी अफाट अशी ताकद असते, प्रत्येक, परंतु अनेकदा ती स्वतःलाच दिसत नाही. आयुष्याने खूप काही सहन करायला लावलं, शिकवलं, म्हणून आपण स्वतःला कमजोर समजायला लागलो. पण खरं पाहिलं तर तेच सहन करणं हीच तर तुमची ताकद आहे ना. मानसिकदृष्ट्या मजबूत स्त्री स्वतःला कमी लेखत नाही, ती स्वतःशी दयाळू असते. ती तिच्या अपयशांना ताकद बनवते, त्यातून शिकण्याची संधी साधते, त्यातून ती शिकते आणि यश जी ते मिळवते ना, तिला ते यशाला ती स्वीकारते. ती रोज स्वतःशी संवाद करते, स्वतःशी जोडली जाते, स्वतःला प्रेरणा देते, स्वतःला आठवण करून देते की मी स्वतःसाठी पुरेशी आहे, मी स्वतःसाठी जगण्यासाठी खंबीर आहे, मी माझी स्वतःची ताकद आहे, कोणीही मला हरू शकत नाही. तुम्हाला कोणी आणून देणार नाही ही ताकद बरं का, तुम्हाला ती स्वतः निर्माण करायची आहे, तुम्हाला तुमची स्वतःचीच तयार करायची आहे. ती आधीपासूनच तुमच्यात आहे, फक्त ती ओळखण्याची गरज तुम्हाला आहे, ती स्वीकारण्याची गरज आहे. आणि जेव्हा तुम्ही या 5 गोष्टींचा अवलंब जीवनामध्ये कराल, चांगल्या पद्धतीने विचार कराल ना, तेव्हा त्या गोष्टी तुम्ही स्वतःमध्ये अंमलात आणाल ना, तेव्हा तुम्ही पहा, तुम्ही फिजिकली आणि मेंटली, इमोशनली खूप Strong बनाल. तुम्हीसुद्धा Strong बनलेले मला पाहायचे आहे. त्यामुळे तुमचं आयुष्यही खूप सुटसुटीत आणि छान आणि सुंदर होणार आहे. तुम्ही शांत होणार आहात, तुम्हाला जो त्रास होत आहे त्यातून तुम्ही दूर जाणार आहात.
छान मनाने, आनंदी मनाने जर तुमचं घरचं वातावरण पॉझिटिव्ह, सकारात्मक राहावं असं वाटत असेल, नाती छान राहावी असं वाटत असेल, स्त्रियांना Strong व्हायचं असं वाटत असेल तर अन्याय सहन करायचा नाही. तुम्हाला वाटतंय की आपल्यावर अन्याय होतोय, की ही गोष्ट आपल्याला खटकते, तेव्हा त्या घरातल्याशी किंवा त्या व्यक्तींशी बोला. पटत असेल तर ठीक, नाही तर तिथून स्वतःला दूर करा. त्यांच्याशी न बोललेलंच बरं, त्यांच्याशी अंतर ठेवून राहिलेलंच बरं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर मैत्रिणींनो व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दररोज अशा सकारात्मक विचारांना घेऊन मी तुमच्याशी रोजच जोडली जाते. भेटूया पुन्हाच अशा नवीन एखाद्या विषयाला घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.